संस्काराचा घडा, विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा घडा. किती उपकार मानू, किती उपकार मानू तुमचं कळत नाही मला. तुमच्यामुळे जीवनाला मिळे नवी दिशा, तुमच्यामुळे जीवनाला मिळे नवी दिशा. अंधारलेल्या वाटेवरती प्रकाशाची दिली आशा, अंधारलेल्या वाटेवरती प्रकाशाची दिली आशा. आम्ही माती तुम्ही कुंभार, आम्ही माती तुम्ही कुंभार, हवं तसं घडवा. चुकलं असतं आमचं आम्हा मार्ग न दाखवा, चुकलं असतं आमचं आम्हा मार्ग नवा दाखवा. असू दे सदा तुमची ज्ञानरूपी छाया, असू दे सदा तुमची ज्ञानरूपी छाया. चला सर्व वंदनीय माझ्या श्री गुरुराया, चला सर्व वंदनीय माझ्या श्री गुरुराया. निरोप द्यायचा कुणी, निरोप घ्यायचा कुणी, निरोप द्यायचा कुणी, निरोप घ्यायचा कुणी. नुसतं निरोप दिल्याने निरोप घ्यायचा कुणी, निरोप द्यायचा कुणी, निरोप घ्यायचा कुणी. आपण सगळे निरोपाचेच धनी, आपण सगळे निरोपाचेच धनी. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही. नुसतं निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसतं निरोप दिल्याने नाते तुटत नाही. कितीही सुखद असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते, कितीही सुखद असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते. तर तसेच मी पुढे जाऊन मोठे होऊन पोलीस होणार व आमच्या लाडक्या टीचरांचे व आपल्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करणार. धन्यवाद.